भाई, महाराष्ट्र बास्केटबॉल लीग. ये है महाराष्ट्र का सबसे बड़ा सीन. महाराष्ट्र बास्केटबॉल लीग, सपनों का ड्रीम. नागपुर, पुणे या हो मुंबई, हर कोने से आए सब रेडी. ये चीज है भारी, मेहनत करने वालों की सवारी है महाराष्ट्र की जान. जीतेगा जो डालेगा फुल जान. ये गेम ही है ऐसा जो ठोकर में भी सिखाता, गिर के उठ फिर से भागता भी है ऐसा. पार्टी नो चिल, बस खेलने का प्लान, कोर्ट पे आएंगे बन के बास्केटबॉल का फैन. नाम याद रख लेना, जो छुपा था स्टार अब चमक उठेगा. चल मला मॅच बघू दे बाय.
देशातील बास्केटबॉल खेळासाठी मोठी आणि ऐतिहासिक बातमी. देशातील पहिल्या व्यावसायिक बास्केटबॉल लीगच्या विस्तारासाठी एसीजी स्पोर्ट्स आणि एबीसी बास्केटबॉल डेव्हलपमेंट लीग यांच्यात महत्त्वाची भागीदारी झाली आहे. या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्र बास्केटबॉल लीगचे आयोजन येत्या 14 ते 21 मार्च दरम्यान पुण्यातील खराडी येथील राजाराम भिकू पठारे स्टेडियमवर करण्यात येणार आहे. या स्पर्धेत आठ मुलांचे संघ तर पाच मुलींचे संघ सहभाग घेणार असून युवक खेळाडूंना व्यावसायिक लीगचा अनुभव, उच्च दर्जाचे शिक्षण आणि सातत्यपूर्ण स्पर्धेची संधी मिळणार आहे. ही माहिती एसीजी स्पोर्ट्सचे स्ट्रॅटेजिक हेड राहुल झा आणि एबीसी बास्केटबॉल डेव्हलपमेंट लीगचे संचालक व सीईओ अनिरुद्ध पोळे यांनी पुण्यातील विमाननगर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. 2026मध्ये महाराष्ट्रासह केरळ, दिल्ली आणि तेलंगणामध्ये 14 व 18 वर्षाखालील गटांसाठी एकूण सात बास्केटबॉल लीग्स आयोजित केल्या जाणार आहेत. या लीगसाठी प्रसिद्ध अभिनेता SunielShetty, RanvijaySingh हे ब्रँड अँबॅसिडर असणार आहेत. बास्केटबॉलमध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या युवकांसाठी हा उपक्रम गेम चेंजर ठरणार असल्याची प्रतिक्रिया विविध राज्यांच्या बास्केटबॉल संघटनांनी व्यक्त केली आहे. पुण्यातून सुरू होणारी ही बास्केटबॉल चळवळ उद्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय खेळाडूंची ओळख निर्माण करेल. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle.
Basketball Development Leagues Private Limited will operate age group and state level leagues across
यहाँ पे ACG is a leading pharmaceutical brand across the nation. ये काफ़ी एक बहुचर्चित और एक काफ़ी विख्यात फार्मास्यूटिकल ब्रांड है हमारे देश का and it's a top ranker in the entire country as well as the entire world. So अभी यहाँ पे आप लोगों ने देखा होगा कि हम लोग आईपीएल देखते हैं, हम लोग प्रॉपर टीम ओनर्स रहेंगे और बाकी के जो इसमें हेतु है कि हम लोग इस गेम में सीरियसनेस लेके आए और हम इस गेम को वो प्रख्याति दे जो कि ये डिजर्व करता है। So coming forward to the basic, Maharashtra की लीग जिसका हम ऑलरेडी लॉन्च कर चुके हैं, उसकी टेंटेटिव डेट है मार्च की। अभी ऑक्शन रखा गया है 28 फरवरी को। और पुणे की टीम ओनर्स में से कुछ टीम ओनर्स के नाम मैं आपको बताना, टीम ओनर्स है जो कि पुणे की टीम, सॉरी, महाराष्ट्र की टीम उन्होंने ओन की है और काफ़ी टीम ओनर्स की यहाँ पे एक बास्केटबॉल को एक इकोसिस्टम देना है। एसीजी ऑलरेडी उनके प्रयासों से काफ़ी
Play in an organized format. So Telangana did a great job, like they said, they did it in the senior category, which is very good. So probably, the senior category is the next step. But what we need is for
May 2026. Let me explain about this Kerala basketball and Starting Five. As you know that Kerala is one of the product.
On behalf of my state, I would like to express my gratitude to ABC and ACG.
I think इसका जवाब होगा कि हम कितना चाहते हैं। Usually it's very difficult to create change आएगा इकोसिस्टम में, वो है कि एज ग्रुप 14 टू 18 इन बच्चों को एक प्लेटफॉर्म मिलेगा। नहीं रहा है इन टर्म्स ऑफ अंडरस्टैंडिंग कि प्रोफेशनल सिस्टम कैसा होता है। What does it feel to stand 50 points but there are 10 more minutes to go, you still have to finish that game. So these are the things, ये वो चीज़ें हैं जो आपको कभी भी ट्रेनिंग कोर्ट में नहीं मिल सकता जब आप प्रोफेशनल सिस्टम से एक्सपोज होते हो। सो इसका जो इम्पैक्ट होगा वो काफ़ी लॉन्ग टर्म होगा, वो आपको immediately adjudicating the games. So immediate term, yes, you see a very strong, robust professional
Grassroots level development. So we already started with the help of Starting Five. Lot of the programs, we already some challenges, shooting competition.
का 14 to 18 years, 14 और 18 साल के बच्चे जो मैच खेल के एक्साइटेड हो जाते हैं और अगर उनको इतना बड़ा प्लेटफॉर्म मिलता है, उनकी डेडिकेशन इस गेम के लिए।
ही प्रेस कॉन्फरन्स अनाउन्समेंटसाठी घेण्यात आलेली आहे, जिथे ACG pharmaceutical technologies private limited त्यांनी एबीसी बास्केटबॉल डेव्हलपमेंट लीगला एक इन्व्हेस्टमेंट केलेली आहे.
उनके एम।
या इन्व्हेस्टमेंटचं मेन उद्देश असा आहे की आपल्याला वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये Under 14 आणि अंडर 18च्या डेव्हलपमेंटल लीग्स, आपल्याला प्रोफेशनल लीग ज्या IPL फॉर्मॅटवर खेळल्या जाणार आहे, ते आपल्याला डेव्हलप करायचे आहे. आणि जे पण उत्कृष्ट खेळाडू असतील त्यांना आपण पुढे संधी देऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचा याच्यात एक असा वाटा असणार आहे स्टेट असोसिएशनचा.
आपण सुरू करतोय महाराष्ट्र लीग पासून. महाराष्ट्र लीग जी होणार आहे ती फेब्रुवारीच्या मध्यामध्ये होणार आहे. नंतर आपण जाणार आहोत तेलंगणा, दिल्लीमध्ये एप्रिलच्या याच्यामध्ये आणि एप्रिलच्या महिन्यामध्ये आणि केरला आपण करणार आहोत लास्ट वीक ऑफ मे मध्ये. याचे तीन टप्पे असणार आहे. पहिले आपल्याला ते प्लेयर्सचे ट्रायल्स घ्यायचे आहे. दुसरा टप्पा असणार आहे प्लेयर्सचे आपण ऑक्शन करायचे आहे आणि तिसरा आहे लीग आपली. तर इथे आम्हाला एक असं सांगू इच्छितो आम्ही की आम्हाला खूप अभिमान वाटतोय की आज एसीजी सारखी संस्था आमच्यासोबत त्यांनी हातात आम्हाला म्हणजे काय म्हणतात, आमच्यासोबत हात मिळवला आहे आणि आम्ही खूप यावेळेस एक्सायटेड आहोत की आम्ही हे चार राज्य आपण सुरू करतोय आणि या वर्षी आम्हाला आठ राज्यामध्ये ही स्पर्धा करायची आहे आणि 2027 पर्यंत आम्ही देशातल्या 20 राज्यामध्ये आपण ही स्पर्धा असेल आणि ही जी असणार आहे ही वार्षिक स्पर्धा असणार आहे आणि आम्ही महाराष्ट्राची पण अंडर 14 आणि अंडर 17 मे मध्ये घेणार आहोत. तर ही जी स्पर्धा आहे ही असणार आहे वार्षिक स्पर्धा आणि हे प्रत्येक वर्षी हे होत राहील.
किती संघ असतील आणि
जे अंडर 14 आणि अंडर 16ची जे अंडर 18ची जे स्पर्धा आहे तिथे 20 संघ असतील. पाच मुलींचे, पाच मुलांचे 14 मध्ये, पाच मुलींचे आणि पाच मुलांचे 18 मध्ये. जे अंडर 21 आम्ही घेतो ही प्रोफेशनल लीग असणार आहे, प्रोफेशनल कम डेव्हलपमेंट लीग असणार आहे ही. आणि इथे स्पर्धकांना ऑक्शनची त्यांना जे आर्थिक जे ज्या बिडिंगमध्ये ते त्यांच्यावर बिडिंग लागणार आहे ते त्यांना मिळेल. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इथे आठ टीमा आणि पाच टीम असतील अंडर 21ला. मुलींच्या पाच आणि मुलांच्या आठ असतील.
प्राइस मनी बद्दल?
हा, प्राइस मनी सध्या आम्ही जे मेन्शन केलेलं आहे ते 3 लाख रुपये विनिंगला आम्ही सध्या घोषित करतोय, पण ही प्राइस मनी वाढू पण शकते बेस्ड अपॉन की आमचे किती आम्ही ब्रँड्स पर्यंत आम्ही पोहोचू शकतो.
Thank you.